कालच्या विषयावर बोलासाठी आजचा हा लाईव्ह आहे. काल जो विषय म्हणजे काल ज्या घाण घाण कमेंट होत्या आपल्या लाईव्हला, एकच व्यक्ती आहे आणि मला माहीत नाही आहे ते कोण आहे तर, पण लेडीजची I D बनवून असं फालतूपणा करणं हे खूपच वाईट आहे आणि ते पण ऑफिशियल चॅनलवर. आपलं हे चॅनल आरोग्य विभागाच्या माहिती संदर्भात बनवलेलं आहे आणि या चॅनलवर अशी असभ्य भाषा आणि एकदम असं वाईट बोलणं हे खूप म्हणजे बेकार गोष्ट आहे. तर ते मी रिपोर्ट मारला काल त्या चॅनलला आणि ते चॅनल बंदसुद्धा होईल. पण ज्या चॅनलवर पूर्ण महिला असतात आणि त्या चॅनलवर लेडीजची I D करून माणसांनी जे वाईट कमेंट करतात. आता माझा काल पेपर होता आणि त्या पेपर सांगायला मी लाईव्हमध्ये आली आणि माझ्या पूर्ण ऑफिशियल माहिती असते आरोग्य विभागाची, तर त्याच्यामुळे कोणीही असं काही वाह्यात बोलणं आणि काही पण, आता ज्या महिला अशा वागतात तर त्यांच्या तुम्ही वॉलवर जाऊन तुम्ही काही कमेंट करू शकता, पण माझ्या वॉलवर येऊन मग निदान तुमचा मोबाईल नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमचा गावाचा घराचा पत्ता द्या, मी तिथे डायरेक्ट येते, माहीत पडते मग तुम्हाला काय चीज आहे तर. तर अशा ज्या कमेंट करणारे लोकं आहेत तर त्यांना धडा शिकवण्याचा चांगला मला चांगला अनुभव आहे कसा धडा शिकवायचा. म्हणूनच म्हणतो मी की जे काही असे वाईट कमेंट करणार असतील त्यांनी जरा सुधरा, नाही तर महागात पडेल, एवढंच मला सांगायचं होतं आज. आणि हे जे चॅनल आहे Facilitator ASHA, तर याच्यामध्येच ऑफिशियल नाव आहे, म्हणजे फॅसिलिटेटर म्हणजे सुपरवायझर आणि आशा म्हणजे तुम्हाला माहीतच आहे आरोग्य विभागाची मुख्य कार्यकर्ता आहे आशा म्हणजे, आणि त्या संबंधित माझे सर्व व्हिडिओ असतात. तर याच्यावर येऊन अशा फालतू कमेंट करणं, जर याच्यापुढे जर असं झालं, कोणी असं वाह्यात कमेंट केली तर चांगला कायद्याचा धडा आपण त्याला शिकू शिकवल्याबगैर राहणार नाही, याची सर्वांनी इथं नोंद घेतली पाहिजे. तर सर्व माझ्या आशाताईंना ही विनंती राहील की आपल्या ज्या तुमचे जे चॅनल आहे, आता तुमचे ऑफिशियल चॅनल नाही आहे यूट्यूबचे, तर तुम्ही स्वतःच्या नावानेच बनवा, जेणेकरून मला तुमचे नावं ओळखू येतील. नाही तर मग कसं आहे, धरलं कोणाचे चॅनलला आपण रिपोर्ट करू आणि तुमचे चॅनल ते बंद होतील, असं नाही झालं पाहिजे. काल एक खूप वाईट कमेंट आणि खूपच घाण कमेंट ते मी सांगूसुद्धा शकत नाही, म्हणजे आपण बोलू पण शकत नाही, पण ते एवढी घाण कमेंट त्याच्यावरती केली होती. एवढे मंद मंदबुद्धी लोकं आणि एवढे नालायक वृत्तीचे लोकं असतात की ऑफिशियल ग्रुपवर, ऑफिशियल जे चॅनल आहे त्यावर येऊन काही कमेंट करणं तर खूप वाईट गोष्ट आहे ही. <clears throat> तर आज लवकर याच्यासाठी आली मी की काल ज्या asha होत्या, आशाताई होत्या, त्यांना माहिती आहे की काल त्याच्याचमुळे डिस्टर्ब झाला आणि जे शेवटचे प्रश्नाचे उत्तरं होते राहिलेले तर ते थोडे घाईघाई झाले आणि त्याचे जे स्क्रीनशॉट असतात तर ते मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे. तर ज्यांनी बघितले नसेल ते बघून घ्या आणि तुमचे जे काही हे असेल. हाय ताई, नमस्कार, कशा आहात? काल तुम्ही बघितलं असेल, कालचा आपला लाईव्ह होता आणि त्या लाईव्हमध्ये खूप घाण घाण कमेंट होत्या अशा. तर हे घाण कमेंट करणारे जे लोक आहेत, आता हे कसे जेंट्स असतात, ते लेडीज असे तर बोलू शकत नाही. आणि कसं आहे आपलं, जर समजा समोर आपण चांगली माहिती लोकांना देत असू तर दहा लोक जे वाईट लोक आहे पाय खिचण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्याचंच जे उदाहरण आहे तर ते कालचं उदाहरण होतं. म्हणजे एवढ्या घाण कमेंट तुम्ही ज्या कोणी मला काल बघत असतील तर त्याच्यावरती कमेंट होत्या. बरं झालं ते शो झाल्यावर नंतर ते दिसत नाही कमेंट. आणि मी ते रिपोर्ट केला त्या याचा जे चॅनल होतं, ज्या चॅनलनी मा आपल्या याच्यावर, म्हणजे एवढ्या दिवसापासूनचं माझं चॅनल आहे पण आजपर्यंत मी एकही अशी वाईट कमेंट बघितली नाही. पण काल लेडीजच्या नावाचं चॅनल बनवून घाण कमेंट करण्यात आलेली होती. हाय दीपिकाताई, कशा आहात? तर पेमेंटबाबत पण सांगायचं होतं. काल माननीय पाटील मॅडम ज्या आहे तर त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं की पेमेंट संदर्भात राज्याचं आणि केंद्राचं तुम्ही जे आहे त्या संदर्भात तुम्ही काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. तर त्या म्हणाल्या की मुंबईला काल पाठवतो, म्हणजे जे तिथं आपले आर्मायटी इराणी ताई आहे तर त्यांना आपण पाठवतो. तर ते असे काल माझ्यासोबत बोलले. तर आज तर सुट्टी आली गणपतीची, तर आता उद्या बहुतेक ते काम होणार आणि एक दोन दिवसात समजा तिकून पैसे येऊ शकतात. म्हणजे जर आपले लोक तिथं गेले तरच ते पैसे पाठवतात, तोपर्यंत ते पाठवत नाही. आणि यासाठी जर आपल्याला संप वगैरे करायचा पडला तर ते पण करा, असे पण मी भूमिका त्याच्यामध्ये ताठर भूमिका घेतली आहे. आणि ग्रुपवरसुद्धा हा राज जो राज्याचा ग्रुप आहे त्याच्यावरसुद्धा आज मी अशा प्रकारची कमेंट केली की तुम्ही संपसुद्धा घ्यायला मागे पाहू नका, कारण हे सणासुदीचे दिवस आहे आणि सर्वांना पेमेंटची आवश्यकता आहे. खूप मोठे लोक आहे, म्हणजे की एक एक लाख दोन दोन लाख रुपये ज्यांना पेमेंट आहे तर अशा लोकांचे तुम्ही पेमेंट करता. आणि asha आणि गटप्रवर्तक तर खूप असं तुटपुंज काही मानधन आहे आणि ते मानधन द्यायसाठी जर तुमच्याजवळ पैसे नसतील तर काय कामाचं नाही आहे. तर <clears throat> समोर चालून जर आपलं पेमेंट नाहीच झालं तर संपाचीसुद्धा भूमिका आपण घ्यायला मागे पुढं पाहणार नाही आहे. कारण की मागच्या वेळेस माहीत आहे का काय झालं होतं आपलं, जेव्हा आपण संप करतो म्हटलं तर तेव्हा त्यांनी आपलं पेमेंट टाकलं आणि जोपर्यंत आपण संप करतो करतो असं म्हणणार नाही तोपर्यंत आपलं आपल्याला पेमेंट टाकणार नाही का. नेहमी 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 हेच जर चालू राहिलं तर काम कसं करायचं, काय कसं करायचं, हा पण माझ्यासमोर प्रश्न आहे. माझ्यासमोर काय पूर्ण asha आणि गटप्रवर्तक ताईसमोर हा प्रश्न आहे. तर आज जे नागपूरचे साठे होते त्यांच्यासोबत पण माझी चर्चा झाली थोडीफार. तर त्यांना म्हटलं मी की आपल्या जे राज्याचं आणि केंद्राचं पेमेंट आहे तर त्याबद्दल काहीतरी करा. तर त्यांनी म्हटलं की मी दिल्लीला होतो आणि जे नड्डा साहेब आहे म्हणजे आरोग्यमंत्री आपले केंद्राचे, तर ते त्या दिवशी दिल्लीमध्ये होते नाही, त्याच्यामुळे त्यांची आणि त्यांची भेट झाली नाही आहे. तर बघूया म्हटलं त्यांनी की कधी त्यांची भेट होते आणि केंद्राचं काय आहे मेन म्हणजे केंद्राचं जे काही आहे तर ते काही समजून नाही राहिलं की नेमकं झालं काय. आता बी सी एमचेसुद्धा पेमेंट झालेले आहे, जे काही कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी होते आरोग्य विभागाचे सर्वांचे पेमेंट झालेले आहे, फक्त asha आणि गटप्रवर्तक पेमेंटच्या राहिलेल्या आहेत. तर असं सांगायचं होतं. आणि एक मिनिट हां, चालू जाऊ नका कोणी पण. तर आज आपण माहिती आहे का टीम बेस म्हणजे काय हे सांगणार आहे. काही काही त्या दिवशी आम्ही जेव्हा मीटिंग घेतली ना तर त्या मीटिंगमध्ये काही लोकांना टीम बेस म्हणजे काय हे सुद्धा समजतं, पण ते लिहायच्या वेळेस थोडा घोळ होते आणि लिहिताना तुमचं, कारण इंग्लिशमध्ये फॉर्मॅट आहे. आता ज्या बारावीच्या आहे बारावीवाल्याला पण समजते इंग्लिश आणि बारावीच्या नंतर जे आहे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तर त्यांना इंग्लिश व वगैरे असं चांगलं येतं. पण ज्या ज्या समजा कमी कमी आहे शिक्षण तर त्यांच्यासाठी थोडं प्रॉब्लेमॅटिक जातं हे इंग्लिशमध्ये असल्याकारणानं. पण हा जो फॉर्मॅट आहे तर मी हा त्यांना मराठीत करून दिला होता. हा जो फॉर्मॅट आहे पूर्ण इंग्लिशमध्ये आहे आणि हा मी मराठीमध्ये करून दिला, त्याच्यामुळं माझ्या दोन्ही सेंटरचं काम व्यवस्थित आहे, म्हणजे त्या करतात, भरू शकतात. म्हणजे बाकीचे आहे. आणि तुमचं मत काय आहे तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी तुम्हाला हा फॉर्मॅट समजून सांगणार आहे. आज इंग्लिशचा फॉर्मॅट आहे. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला समजतो की नाही समजत, <clears throat> नेमकं काय प्रॉब्लेम आहे? टीम बेसचा फॉर्म सर्वांना समजतो का? टीम बेसचा तुमच्याकडे तुम्ही टीम बेसचा फॉर्म जो आहे तो कसा भरता, म्हणजे तुमची सी एच ओ भरून देते की तुम्ही भरता स्वतः? तर कमेंट करून सांगू शकता मला.
सांगा पटापट. टीमबेसचा फॉर्म भरता येतो का सर्वांना? इंग्लिश फॉर्मॅट आहे. आवाज येतो का माझा? तर कमेंट करून सांगू शकता तुम्हाला टीमबेसचा फॉर्म भरता येतो का किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत का? जर अडचणी असेल तर टीमबेसचा फॉर्म मी समजून सांगणार आहे तुम्हाला. सांगा पटकन, फास्ट कमेंट करा. ज्यांना कमेंट करायचं म्हणतो त्या कमेंट नाही करत आणि जे लोक नाही कमेंट म्हटलं तर कळमळतात तिथे आणि काय पण बोलतात. म्हणून रात्रीचा जो आहे तर जास्ती नऊच्या म्हणजे साडेनऊच्या नंतर बिलकुल लाईव्ह घ्यायचंच नाही आपण आता याच्या पुढे, कारण कसं आहे रात्रीचे थोडे वल्गरच लोकं असतात लाईव्हला. तर आपण एक तर टायमिंग ठरवूया, आपण एक तर संध्याकाळचा सहाचा टायमिंग घेऊया, नाहीतर मग साडेआठ किंवा आठ वाजताचा, कारण थोडी रात्र जर झाली तर खूप लोक विचित्र लोकं असतात, त्याच्यामुळं लाईव्हला कोणी पण येऊन टपकते आणि काही कमेंट केल्यावर आपल्याला ते काही जमत नाही, असं आहे. तर चला मग मी सांगतो, तुम्ही नका करू कमेंट. टिंबेचा फॉर्म म्हणजे समजला नसेल का तुम्हाला? सी बॅग जो आहे, तुम्ही सी बॅग जे फॉर्म भरता ना टिंबेचं, नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे असंसर्गिक जे आजार आहे, तर तुम्हाला त्याचे हजार रुपये मिळतात उपकेंद्र लेवलचे, माहीत आहे ना? तर त्याबद्दलचा हा फॉर्म आहे टिंबेचा. तुम्हाला कसे पैसे भेटतात ते मला माहीत नाही, पण आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते कामावर आधारित टिंबेचा मोबदला असा निघतो. आणि एन एमलासुद्धा पंधराशे आणि एम पी डब्ल्यूलासुद्धा पंधराशे याच्यामध्ये मिळतात आणि सी एच ओला पंधरा हजार आहे या टीमबेस इन्सेंटिव्हमध्ये. म्हणजे जर समजा आणि सी एच ओ लोकांना H B N C visit जे आहे तर त्या पण कराव्या लागतात आणि तुम्हाला त्यांना घेऊन जावं लागते की इथे इथे H B N C visit आहे आणि तिला जर समजा बाळाला किंवा त्या आईला काही त्रास असला तर आपल्याला ते तिथे त्यांना सांगायचं आहे. आणि कारण ते डॉक्टरी आहे ना, म्हणजे सी एच ओ म्हणजे डॉक्टर, की प्राथमिक उपकेंद्रावर जे काही औषधोपचार करू शकतात असे ते डॉक्टर तिथं नियुक्त केले आहे त्यांनी. सी एच ओ म्हणजेच काय म्हणतात त्याला, समुदाय आरोग्य अधिकारी. तर आरोग्य अधिकारी म्हणजे काय, एक डॉक्टरच म्हटलं जाते ना. तर चला बघूया आज आपण टीम बेस काय आहे. असे पहिला आहे, एकूण याची तेरा किती हेड आहे बघू, सतरा आहे. तर सतरापैकी तुम्हाला त्याच्यामध्ये किती भरावे लागतात, त्याच्यातले बाकीचे दोन तीन हेड तर सी एच ओचे असतात आणि बाकीचं तुमचं काम पण असते. तर चला सुरुवात करूया.
जे पहिलं पहिलं जे ऑप्शन आहे प्रोप प्रॉपरेशन ऑफ एस्टिमेटेड, तर हे इंग्लिशमध्ये आहे प्रेग्नन्सी रजिस्टर्स is trimester. तर याच्यामध्ये काय आहे, प्रेग्नंट जे वुमन असतात तर पहिल्या सेमिस्टरसाठी ज्या काही म्हणजे टोटल ज्या तुमच्या टोटल एन सी असतात तर त्या त्याच्यामध्ये लिहायच्या आहे. तुमच्या जेवढ्या काही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये एन सी असतात तर त्या लिहायच्या आहे. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना व्हिजिट दिली का असं म्हणजे टोटल म्हटलं आहे. तर डेमो डेमो मिनिटेटर आपल्याला डोळ्या चष्मा लावल्याशिवाय दिसतही नाही, लयच मोठा प्रॉब्लेम आहे. आणि पहिलं एन सीचं आहे प्रेग्नंट वुमनचं, जेवढ्या काही तुमच्या कार्यक्षेत्रातल्या असेल तर तेवढं लिहायचं आहे त्याच्यामध्ये. दुसरं आहे pre proportion of pregnant woman registered who receive A N C per schedule due date. तर इथं लिहायचं आहे तुम्हाला ज्या म्हणजे पहिल्या याच्यामध्ये पूर्ण कार्यक्षेत्रातल्या टोटल एन सी आणि दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे तुमची ज्या या महिन्यातली न्यू एन सी असते तर ते लिहायचे आहे तिथं. आणि इकडे दिलं आहे त्यांनी अचिव्हमेंट, तर तुम्ही जे शंभर टक्के जर समजा तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये दर महिन्याला एकचं टार्गेट असेल, तुम्हाला एक भेटली असेल तर तिथं शंभर टक्के असं लिहायचं आहे. आणि आणि त्याचे शंभर टक्के जर लिहिले तर त्याचे तुम्हाला साठ रुपये आहे. आणि जर समजा याचं पंचेचाळीस पं पंच्याहत्तर टक्के जर तुमचं काम असेल तर याच्यामध्ये पंचेचाळीस रुपये मिळतात, असा हा फॉर्मॅट आहे. तर हा फॉर्मॅटचे तुम्हाला झेरॉक्स हे करून याच्यावर टाकावं लागेल, म्हणजे तुम्हाला समजेल. तुमच्याकडे कसं आहे तर मला काहीच माहीत नाही आहे त्याच्यामुळे. तर आमच्या इकडे जे असं आहे तर मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या इकडे असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगून जा. तर नंतर तिसरं आहे नंबर ऑफ न्यूबॉर्न हू, मला चष्मा लावल्याशिवाय दिसतच नाही. Newborn who receive visit म्हणजे जे नवीन बालकं आहे आणि एच बी एन सी अंतर्गत आहे तर ते तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये किती आहे, त्याची व्हिजिट म्हणजे किती आहे तर त्या तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचं आहे. एक चालू असेल एच बी एन सी तर एक लिहायचं, दोन असेल तर दोन लिहायचं. तर मला मी थोडंसं चष्मा लावतो, मला दिसतच नाही बगर चष्म्याशिवाय, जवळचं दिसत नाही, दूरचं दिसते मला.
आज आमच्या घरी सगळे गणपती बघायला गेले तिकडे. आज शांत वातावरण आहे, कोणीच नाही, कोणीच नाही म्हणजे आहे सगळे, पण आमच्या घरचे गेले सगळे गणपती बघायला. आता दिसते, आता बघा कसं मस्त दिसते. आता मी फास्ट वाचतो. तर आपण कुठं होतो? एच बी एन सीमध्ये. तर तिसऱ्यामध्ये एच बी एन सी लिहायचे तुम्हाला, कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या किती एच बी एन सी आहे त्या. आणि चौथ्यामध्ये लिहायचं आहे चिल्ड्रन who receive immunisation, तुम्ही किती लोकांचं इम्युनायझेशन केलं, किती तुमची बालकं आहेत त्या महिन्यात, तर ते लिहायचं आहे चौथ्यामध्ये. पाचव्यामध्ये लिहायचं आहे individual who C B A C filled a month demonstration monthly target of total, म्हणजे तुमचं तीस वर्षावरील किती महिना म्हणजे महिन्याचं किती टार्गेट आहे, तर ते लिहायचं आहे तुम्हाला इथे सीबॅक फॉर्मचं. आणि जर समजा तुमचं शंभर टक्के असेल, आता तुम्हाला तुमच्या लोकसंख्येमानानं लोकसंख्येच्या मानानं तुम्हाला सी एच ओनं किती टार्गेट दिलं आहे, तर त्याच्यानुसार हे लिहायचं आहे. कितव्या नंबरचं हे टाकतो मी तुम्हाला, पाचव्या नंबरचं आहे. नंतर आहे सहाव्या नंबरचं number of individual screen hypertension, म्हणजे म्हणजे तुम्ही हायपर टेन्शनचे किती लोक स्क्रीन केले, तर त्याचा आकडा तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. वीस केले असेल तर वीस टाकायचा, पंचवीस केले असेल तर पंचवीस टाकायचा, शंभर टक्के काम झालं असेल तर शंभर टक्के आणि पंच्याहत्तर टक्के झालं असेल तर पंच्याहत्तर टक्के. आणि शंभर टक्केचे तुम्हाला साठ रुपये आहे आणि पंच्याहत्तर टक्केचे तुम्हाला पंचेचाळीस रुपये आहे. तर हे सी एच ओ याच्यामध्ये टाकतात. म्हणजे तुमच्या जे इन्सेंटिव्ह आहे तुमच्या इन्सेंटिव्हनुसार त्यांचा इन्सेंटिव्ह निघते. तुम्हाला जर इन्सेंटिव्ह टाकन त्या तर त्यांचा इन्सेंटिव्ह निघेल. आणि त्यांना पंधरा हजार इन्सेंटिव्ह आहे, तुम्हाला हजार रुपये आहे. ए एन एमला पंधराशे आहे आणि एम पी डब्ल्यूला पंधराशे आहे, असं आहे ते. त्याच्यानंतर आहे सातवं, number of hypertension patient who receive treatment, म्हणजे तुमच्या किती लोक हायपर टेन्शनच्या उपचाराचे आहे तुमच्याकडे, तर ते इथं लिहायचे आहे तुम्हाला. आणि तुम्ही किती डायग्नोज केले, म्हणजे डायग्नोज केले म्हणजे त्याला शोधले ते, म्हणजे जेव्हा स्क्रीनिंग करतो ना आपण त्याच्यामध्ये निघालेले, तर असं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. शंभर टक्के असलं तर शंभर टक्के आणि पंच्याहत्तर असलं तर पंच्याहत्तर. आणि चौ आठवा आहे number of individual screen diabetes demonit denominator monthly target of total of thirteen years and above individual to be screen note. तर जर समजा <clears throat> डायबिटीजचे पेशंट तुमचे काढलेले असेल तुम्ही जे कॅम्पमध्ये जे सी एच ओ कॅम्प घेतात त्याच्यामध्ये जर काढलं असेल तर तो आकडा इथे लिहायचा आहे आठव्या नंबरमध्ये. मराठीत तुम्ही करू शकता, जर समजा तुमच्या इकडे पण असा फॉर्म असेल तर तुम्ही मी जे सांगतो तर ते मराठीत करू शकता. मी नंबर वाईज सांगून राहिली, पूर्ण इंग्लिश वाचून नाही राहिले, कारण हे इंग्लिशच आहे पूर्ण फॉर्ममध्ये. त्याच्यानंतर आहे नवव्या नंबरचा Number of diabetes patient of treatment who receive follow-up. तुम्ही म्हणजे डायबिटीसचे जे शुगरचे पेशंट आहे, तर तुम्ही किती लोकांचा फॉलोअप केला आहे तर आणि तुमचे किती तुमच्या याच्यामध्ये ऑब्झर्वेशनमध्ये आहे, तर ते तुम्हाला लिहायचे आहे, जे काही पेशंट असतील ते. आणि तुमच्याजवळ याची यादीसुद्धा असायला पाहिजे. तर याचं जर समजा तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पन्नास असन, तुम्ही त्याला वीसच व्हिजिट दिले असेल, तर तुमचं मग ते पंच्याहत्तर टक्के येईल. आणि जर समजा पूर्णच्या पूर्ण याला व्हिजिट दिली तर ते शंभर टक्के येईल. तर तिथं असं लिहायचं आहे तुम्ही. आता बघूया आपण दहावं, number of suspected T B cases referred for diagnosis. जे टी बीचे हे असतात, पेशंट असतात, तर ते किती डायग्नोस केले आणि तुम्ही किती रेफर केले, म्हणजे जे स्पुटम वगैरे घेता तुम्ही त्याचं आहे ते, तर किती स्पुटम घेतले ते तुम्हाला ओ पी डीचा आकडा जो आहे तर तो पाठवायचा आहे त्यांना. तुम्ही एक दोन असे घेऊ शकता, तर त्याच्यामध्ये ते लिहायचं आहे दहाव्यामध्ये, दहावा नंबर. नंतर आहे अकरावा number, number of refer cases seven at higher health हे facility upward refer to cases followed subcentre उप हे काय डब्ल्यू एस सी सबसेंटरला होम ड्युरिंग व्हिजिट, म्हणजे तुम्ही सबसेंटरला आणि हो होम व्हिजिट जेव्हा करता तर त्या होम व्हिजिट किती आहे तर तो आकडा याच्यामध्ये लिहायचा आहे अकरामध्ये, अकरा नंबरमध्ये. त्याच्यानंतर आहे सतरावं, number of teleconsultation services provided. तर हे टेलिकन्सल्टेशन तुम्हाला नाही आहे, हे सी एच ओचा प्रोग्राम आहे, तर बारावा नंबरचं सोडून द्यायचं तुम्ही, ते काही लिहायचं नाही आहे. नंतर आहे तेराव्या नंबरचं, number of yoga session organize and wellness activities hold as per annual health calendar including organization of health mela against at target. जर तुमच्या सी एच ओने हेल्थ मेला वगैरे ऑर्गनाईज केला असेल आणि तुम्ही हजर असाल तर ते तुम्ही तिथं लिहू शकता, जर नसेल तर ते नाही लिहायचं. तर तिथं जर समजा आता सी एच ओच लिहितात, जर तुमचा हेल्थ मेला त्यानं ऑर्गनाईज केला तर ते लिहितात, टाकतात मग पैसे. आणि चौदावा आहे number of J S meeting hold sorry held demonstrator. जर समजा जे जे एस वाय नाही, J S Y sorry J S हे जे मीटिंग आहे तर त्या सी एच ओ लोक घेतात आणि त्या मीटिंगला तुम्हाला हजर राहणं अनिवार्य असते, त्या मीटिंगचे तुम्हाला इथं पैसे पडतात. तर चौदा नंबरच्या चौदावा नंबर जो आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला हेच लिहायचं आहे मीटिंगबाबत. आणि नंतर आहे पंधरावा, number of V H N D held demonstrator total of V H N D plan. आता तुम्ही व्ही एच एन डी किती प्लॅन केले, आता एकच गावामध्ये एक गाव आहे तर एकच व्ही एच एन डी असणार, बरोबर. तर एक व्ही एच एन डी आहे तर तुम्ही तिथं साजरा केला ग्राम आरोग्य पोषण दिन तर त्याच्यामध्ये ते लिहायचं आहे. तर करताच तुम्ही तर शंभर टक्के त्याच्यामध्ये ते लिहायचं आहे.
सोळावा आहे number of O P D cases including new and old cases. तर हे ओ पी डीचं तुम्हाला आहे नाही, हे सी एच ओसाठी आहे, तर तुम्ही याच्यावर दुर्लक्ष करा. पंधरावं हे सॉरी सोळावं तुम्ही लिहायचं नाही. सोळावं आणि कोणतं बारावं, सोळावं आणि बाराव्या क्रमांकाचं तुमच्यासाठी नाही आहे, ते सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आहे सतरावं शेवटचं. तर याच्यामध्ये काय आहे, total houses visited demonstrator against target. तुम्हाला जे काही टॉ टोटल टार्गेट दिलेलं आहे महिन्याचं की तुम्ही ह्या ह्या दिवशी ह्या घराला भेट देणार आहे, म्हणजे तुमचे कार्यक्षेत्र आणि तुमच्या लोकसंख्येमानानं तुमची व्हिजिट कधी कधी होणार आहे आणि तुमच्या असं नियोजन करायचं की आपल्याला प्रत्येक घरालाही दर महिन्याला व्हिजिट झाली पाहिजे असं नियोजन करायचं. आणि जेवढे काही तुम्ही घराला व्हिजिट देता तर ते याच्यामध्ये संख्या टाकायची आहे. आणि त्याचे पण तुम्हाला जर पूर्ण घराला व्हिजिट झाली तर त्याचे शंभर टक्के लिहायचं आणि कमी झाली तर त्याचं पंच्याहत्तर टक्के असं लिहायचं आहे. तर हा मला तुम्ही आता कमेंट करू शकता की तुमच्याकडे असं टीमबेचा फॉर्म आहे का आणि तुम्हाला हा समजला का. तर समजला नसेल तर माझा वारंवार हा व्हिडिओ बघू शकता आणि जर काही प्रॉब्लेम आला तर नंतरसुद्धा कमेंट करून मला तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला आणखी पण हे सांगू शकतो. तर असा हा फॉर्मॅट आहे, इंग्लिशमध्ये आहे पूर्ण, तर मी मराठीत तुम्हाला करून दाखवलेला आहे. हे बघा, आता एका आशांचं नाव आहे याच्यावर, बघू शकता तुम्ही, हा पूर्ण इंग्लिशचा फॉर्मॅट आहे, ह्या असा आहे. आणि पेज आहे याला दोन तीन पेज आहे, असे अशा प्रकारचे पेज आहे. हे वाचून दाखवले मी तुम्हाला, हे वाचून दाखवले. तर टिंबेचा पैसा आता कुठं कुठं पूर्ण टाकतात हजार रुपये आणि कुठं हे जे पेज आहे ते ह्या पेजनुसार पैसे टाकतात. म्हणून ही माहिती मला महत्त्वाची वाटली तुम्हाला सांगा सांगासाठी. आणि तुम्हाला कशी वाटली ही माहिती तर तुम्ही नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. आणि आपला जो लाईव्ह लाईव्हचं टायमिंग आहे तर रात्रीचा न घेता आपण संध्याकाळचे सहा किंवा मग संध्याकाळचे आठ या दरम्यान घेत जाऊ आणि माझं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल माझं लाईव्ह कधी आहे म्हणून. जर समजा तुम्ही बेल आयकनचं माझं बटन दाबलं असेल सबस्क्राईब करून तर तुम्हाला नोटिफिकेशन माझं येऊन जाईल. तरी मी टायमिंग सांगते सहा किंवा आठ. सहा जर सहाला मला वेळ नाही मिळाला तर आठला आपण नक्की घेत जाऊ, जेणेकरून जे हे लोकं आहे वल्गर लोकं आहे संध्याकाळचे राहतात आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम जाते आपल्याला कसे कसे जर बोलले ते, तर त्याच्यामुळं आपण लवकर घेत जाऊ. तर सर्वांना शुभरात्री, काळजी घ्या, टेक केअर, बाय.